रोहित पवार काय बोलले हे काही मी पूर्ण ऐकलेलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत काही गंभीर प्रश्न आणि शंका उपस्थित केल्या. त्यांनी प्रेझेंटेशनद्वारे ही तांत्रिक माहिती सर्वांसमोर ठेवली. यावेळी त्यांनी अजितदादांचा अपघात नाही तर घातपात असल्याचा संशय व्यक्त केला. आज सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी देखील याबाबत फडणवीस यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी केली होती. दरम्यान रोहित पवार यांच्या प्रेझेंटेशनबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी फडणवीस म्हणाले, रोहित पवार यांनी उपस्थित केलेल्या शंका ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही, मात्र त्याबाबत मला थोडीफार माहिती आहे. वेगवेगळ्या माध्यमांनी ज्या शंका उपस्थित केल्या आहेत त्याच शंका त्यांनी पुन्हा उपस्थित केल्या. मला असं वाटतं की कोणाच्याही मनात शंका असतील तर त्या शंकांचं निरसन होणं गरजेचं आहे. या प्रकरणाबाबत सर्वात महत्त्वाची चौकशी ही डीजी सेफ्टीची असते. ती चौकशी सुरू असून ब्लॅक बॉक्स देखील मिळाला आहे. चौकशी संपवण्यापर्यंत थोडी वाट पाहिली पाहिजे. चौकशी पूर्ण झालेली नसतानाच विविध तर्कवितर्क केल्यानं लोकांच्या मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. शंका उपस्थित करणं चुकीचं नाही, फक्त राजकीय हेतूनं याचा वापर करू नका आणि अजित पवार यांच्या दुर्दैवी मृत्यूबाबत कुठलेही राजकारण केले जाणार नाही याबाबत काळजी घेतली पाहिजे. या प्रकरणात अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरित असल्यानं सत्य समोर येण्यासाठी चौकशी जलद आणि पारदर्शक पद्धतीनं पूर्ण होणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. या घटनेमुळे जनतेच्या मनात निर्माण झालेल्या शंकांचं निरसन लवकर व्हावं आणि अपघातामागील नेमकी कारणं स्पष्ट व्हावीत यासाठी संबंधित यंत्रणांनी तातडीनं आणि प्रभावीपणे तपास पूर्ण करणे आवश्यक असल्याची भूमिका आता समोर येते.